पोंढीचापाडा पूलाला भगदाड, अपघाताची शक्यता. मागील काही दिवसांपासून कोसळणाऱ्या सतत धारेने जव्हार तालुक्यातील झापमार्ग ते मांगेलवाडापासून चोथ्याची वाडी रस्त्याची दुर्व्यवस्था झाली आहे. दरम्यान पोंढीचापाडा गावानजदीकच पुलाला साधारण 3.5 फूट व्यासाचे भगदाड पडले असून अनेक गावपाड्यांचा संपर्क तुटला आहे. भगदाड मोठे असले तरी पाणी साठते, म्हणून अपघाताची शक्यता वाढली आहे. वर्षभरापासून एस आकाराच्या वळणाचा रस्ता खचला आहे, परंतु त्यावर अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. येथील परिस्थिती पाहता या ठिकाणी जर संरक्षण भिंत बांधली नाही तर रस्ता खचून या भागातील वाहतूक बंद होईल. परिणामी या भागातील शाळकरी मुलं व रुग्ण यांचे प्रचंड हाल होतील. रात्रीच्या पावसामुळे जव्हार झाप रस्त्यावर असणाऱ्या पोंढीचापाडा पुलावर मोठे भगदाड पडले आहे व कालपासून या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी जात असल्यामुळे या भागातील रस्ता बंद झाला आहे. यामुळे या भागातील 5 ग्रामपंचायत, 1 प्राथमिक आरोग्य केंद्र, 8 पथके, 2 आश्रमशाळा, 35 जिल्हा परिषद शाळेचे मार्ग बंद झाल्याने शिक्षकांची व विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे तीन तेरा झाले आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.